Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
रोटरीच्या माध्यमातून समाजातील चांगुलपणा जपण्याचा प्रयत्न चंद्रकांत भाट. शिरोळ रोटरी हेरिटेज सिटीची निराधारांसोबत दिवाळी. जागतिक सामाजिक संस्था असणाऱ्या रोटरी क्लबचा सदस्य म्हणून समाजातील चांगुलपणा जपण्याचे आदर्शवत कार्य घडत आहे. याचा रोटेरियन म्हणून सार्थ अभिमान आहे, असे प्रतिपादन Rotary Club of Heritage City शिरोळचे सदस्य चंद्रकांत भाट यांनी केले. निम शिरगाव, तालुका शिरोळ येथील आई वृद्धाश्रमातील निराधारांसोबत Rotary Club of Heritage City शिरोळच्या सदस्यांनी दीपावली साजरी केली. रोटरी हेरिटेज सिटीचे अध्यक्ष प्राध्यापक के एम भोसले, सचिव अमित जाधव, सदस्य संजीव पुजारी, प्राध्यापक एस एस पाटील, चंद्रकांत भाट, माजी अध्यक्ष संजय पाटील, माऊली तुकाराम पाटील भैया, सदस्य सुरेश देशमुख, संजय राज शिंदे, अनिकेत जोशी महाराज यांच्यासह सदस्यांच्या सहयोगातून आई वृद्धाश्रमातील वृद्ध निराधार महिलांना साडी, वृद्धांना कपडे, दीपावलीचा फराळ, सुगंधी साबण, तेल, उटणे यासह जीवनावश्यक साहित्याची भेट देण्यात आली. याप्रसंगी चंद्रकांत भाट यांनी मनोगत व्यक्त केले. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे अध्यक्ष मेजर प्राध्यापक के एम भोसले बोलताना म्हणाले की, Rotary Club of Heritage City नेहमीच सामाजिक उपक्रमातून उपेक्षित गरजांचे गरजूंचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न करीत आहे. आई वृद्धाश्रमातील निराधारांची सेवा करण्यासाठी सर्व पदाधिकारी, सदस्य कटिबद्ध राहतील. आई वृद्धाश्रमाचे संस्थापक संजय भोसले म्हणाले की, रोटरी परिवाराने नेहमीच आई वृद्धाश्रमाला सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे येथील निराधार आरोग्य संपन्न जीवन जगत आहे. रोटरी परिवाराचे सामाजिक क्षेत्रातील कार्य आदर्शवत आहे. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सचिव अमित जाधव, प्राध्यापक एस एस पाटील, संजय रा शिंदे, कुमारी सायली शिंदे, कुमारी चैताली शिंदे यासह आश्रमातील वृद्ध निराधार उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं संजयजी भोसले यांनी जे आपल्या जीवनामध्ये निराधारांना आधार देण्याचं काम, अतिशय पुण्यवान काम करत आहेत. गेली पंचवीस वर्ष सातत्याने त्यांचं नाव ऐकून होतो, कधी भेट होईल वाटत नव्हतं, पण निश्चितपणे रोटरी क्लब हेरिटेज सिटीच्या अध्यक्ष झाल्यानंतर चंद्रकांत भाट साहेबांनी प्रस्ताव ठेवला की आपण जरा वृद्धाश्रमाला भेटून येऊया आणि त्यांना त्यांची दिवाळी अंधारात आहे ती प्रकाशमान करूया, त्यांच्यामध्ये चैतन्य, जीवनाबद्दलची आशा दीप आपण चमकवूया. कारण निश्चितपणे जवळ गेल्याशिवाय, माणसांचा संवाद साधल्याशिवाय नेमक्या व्यथा कळत नाही. आणि त्यामुळे भाट साहेबांनी आणि विशेष म्हणजे आमचे सन्मित्र मार्गदर्शक पाटील एस एस सर, माझा सेक्रेटरी अमित जाधव, त्याचबरोबर आमचे सन्मित्र जे सामाजिक कार्यामध्ये सध्या अग्रगण्य असतात संजय शिंदे, त्यांच्या कन्या ह्या सुद्धा त्या प्रवाहामध्ये अत्यंत उत्सुकतेने काम करत असतात की सामाजिक काम त्यांना फार आवडतं आणि तशा प्रकारचं काम आमच्या रोटरीचे मग देशमुख साहेब असतील, शब्दश्री भैया म्हणजे असतील की ज्यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला जो आधार दिला की हे करायचंच आहे आपल्याला. आज त्यांच्या कामा व्यथ्यामुळे त्यांना आता नाही, कारण शेवट दिवस असल्यामुळं त्यांच्या कंपन्या असल्यामुळे त्यांना विविध कामं लागलीत, पण आम्ही सगळेच येणार होतो आम्ही भेटायला, पण काही माणसांना वेळ मिळाला नाही. पण तरी सुद्धा सनद हातानं त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि ती मदत तुमच्याकडे सुपूर्द करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी आलेलो आहोत. आमचा हा कृपेचा थोडा भाग तुम्ही स्वीकारावा अशी तुम्हाला नम्र विनंती करतोय आणि स्वीकारल्यानंतर तुमचं विनम्रपणे अभिनंदन करतो. थांबतो.
बाहेर फोटो घे. ते सन्माननीय सन्मित्र संजय भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आई वृद्धाश्रम या ठिकाणी आमच्या रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सन्माननीय अध्यक्ष K M Bhosale sir, secretary Amit Jadhav, मार्गदर्शक सदस्य माजी प्राचार्य एस एस पाटील सर आणि सामाजिक क्षेत्रात ज्यांनी आपले सेवावृत्ती जोपासली आहे ते रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सदस्य संजय शिंदे साहेब. ह्या ठिकाणी आमचं रोटरीच्या माध्यमातून ज्यावेळी रोटरी क्लब हेरिटेज सिटीची स्थापना झाली त्यावेळी सुद्धा आम्ही आई वृद्धाश्रममध्ये पहिला उपक्रम म्हणून त्यांच्यासमोर दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न केला. आजही आम्हाला अभिमान आहे की जागतिक सामाजिक संस्था रोटरी क्लब, या रोटरी क्लबमध्ये जागतिक सामाजिक संस्थेत आम्हाला काम करताना खारीचा वाटू वाटा म्हणून समाजातील गरजूंचं जीवनमान उंचवण्याचा सातत्यानं प्रयत्न करण्याचं भाग्य आम्हाला या निमित्तानं लाभलं. समाजातला खरोखरच चांगुलपणा जपण्याचं काम सन्माननीय संजय भोसले साहेबांनी केलंय. का तर आपल्या समाजातील उपेक्षित, वंचित, निराधार मातांना या आणि बुजुर्गांना या ठिकाणी आणून त्यांची मनोभावी सेवा करून त्यांच्या खाण्यापिण्याच्या राहण्याच्या बरोबरच त्यांच्या आरोग्य संपन्न त्यांना जीवन जगता यावं यासाठी त्यांचं भोसले कुटुंब सातत्यानं परिश्रम घेत आहे. गेली पंचवीस वर्षे मी त्यांना पाहत आलोय. त्यांनी निस्वार्थीपणे अनाथ आश्रम काढून किंवा वृद्धाश्रम काढून भाड्यानं चालवण्याची ऐपत नसताना सुद्धा त्यांनी भाड्यानं चालवून खरं एखाद्याही वंचिताला त्यांनी बाजूला सारलं नाही याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि ह्यापुढे रोटरीच्या माध्यमातून आम्ही जे सामाजिक उपक्रम राबवणार आहे त्यात निश्चितपणे आई वृद्धाश्रमचं वृद्धाश्रमकडे लक्ष देऊन त्या माध्यमातून त्यांच्या त्यांना एक खारीचा वाटा मदत करण्याचा सातत्यानं प्रयत्न करू. आम्हाला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली आणि त्यासाठी मी भोसले साहेबांचा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.